One chai, please.
हा व्हिडिओ तुम्ही सुद्धा पाहिला असेल. गेल्या 2 दिवसापासून या व्हिडिओनं सोशल मीडियावर धुमाकूळ घातलाय. या व्हिडिओमधील बिल गेट्स तर तुम्ही ओळखतच असाल, microsoftचे सहसंस्थापक आणि जगातील सर्वात श्रीमंत व्यक्तींपैकी एक. आता हा व्हिडिओ व्हायरल होण्यामागचं कारण म्हणजे बिल गेट्स सध्या भारत दौऱ्यावर आहेत आणि यावेळी त्यांना नागपूरच्या एका पोट्ट्यानं चहा पाजलाय. आता तो पण काही साधा सुद्धा नाही बरं का, तो आहे नागपूरचा फेमस डॉली चायवाला. त्याचा चहा बनवण्याच्या आणि देण्याच्या स्टाईलचे कित्येक जण फॅन आहेत आणि यात बिल गेट्स यांचंही नाव ॲड झालंय. अशा डॉली चायवाला नेमका कोण आहे जाणून घेऊया व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अक्षता, सकाळमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. एक कप चहा प्लीज असं म्हणत बिल गेट्स यांनी डॉली चायवाल्याचा चहा दिल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर ट्रेंड होतोय. नागपूरमध्ये या डॉली चायवाल्याची वेगळी ओळख आहे. डॉलीनं 10वी नंतर शिक्षण सोडलं आणि गेल्या 16 वर्षांपासून नागपूरमधील सिव्हिल लाईन जवळ चहाचं दुकान चालवतोय. त्याचं खरं नाव सुनील पाटील. डॉली की टपरी असं त्याच्या चहाचं टपरीचं नाव. डॉलीच्या चहाच्या स्टॉलवर जो कोणी चहा प्यायला आहे तो त्याच्या स्टाईलनं आणि चवीचा चाहता होतो. सकाळी 6 ते संध्याकाळी 9 वाजेपर्यंत त्याचा स्टॉल सुरू असतो. डॉली चहाची किंमत 7 रुपये आहे. दिवसाला तो 350 ते 500 कप चहा विकतो. त्याची दिवसाची कमाई ही जवळपास 3500 रुपये एवढी आहे. डॉली आपल्या स्टॉलवरती रजनीकांतच्या स्टाईलनं ग्राहकांना चहा देतो. चहाबरोबर त्याच्या कपड्यांच्या ॲक्सेसरीच्या स्टाईलमुळे सुद्धा तो सोशल मीडियावर मोठा व्हायरल होत आहे. सोशल मीडियावर डॉली चायवाल्याची बरीच चर्चा चालू असते. बरेच जण तर त्याच्या चहापेक्षा त्याची स्टाईल पाहण्यासाठी त्याच्या टपरीवर येतात. डॉलीच्या या अनोख्या स्टाईलचे आता खुद्द बिल गेट्स देखील फॅन झालेत.
नागपूरकरांना चहाची भुरळ पाडणाऱ्या डॉली आपल्यासोबत आहे. कशा पद्धतीने बिल गेट्सला चहा पाजला हे जाणून घेऊन त्यांच्याकडून. डॉली, काय सांगशील?
कि वहाँ पे जो मेरे को टीम ने बताया कि कुछ फॉरेन कंट्री के लोग आने वाले हैं आपके पास में और डॉली जी आपको इनको चाय पिलाने आना है। तो ठीक है, बोला रेडी हूँ, बोला मैं चाय पिलाने के लिए। फिर मैं हाँ, अपना जो मेरा स्टॉल लगा था वहाँ पे ऑलरेडी पहले से ही लगा था मेरा स्टॉल, तो फिर मैं चाय बनाना चालू किया और एक फॉरेन कंट्री का बंदा तो मेरे बिल्कुल बाजू में ही खड़ा था और फिर मैंने उनको जैसी चाय दिया अपने स्टाइल में, उन्होंने चाय पी और चाय पीने के बाद में बोले वाह डॉली what चाय, बहुत प्यारी चाय बनाई बोले आपने। बस इतनी बात हुई।
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.